नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण छत्तीस छातीचा आपण कटोरी ब्लाऊज डायरेक्ट कपड्यावर कटिंग करणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सगळ्यात अगोदर आपण उंची घेतली साडे चौदा इंच. साडे चौदा इंच घेतल्याच्या नंतर ब्लाऊज शिवून साडे तेरावर एकदम परफेक्ट असा होऊन जातो. शोल्डर घ्यायचं आहे आपल्याला साडेपाच इंच. कमी वेळामध्ये ब्लाऊज कटिंग मी तुम्हाला दाखवते. साडेपाच इंच शोल्डर घेतल्याच्या नंतर मुंड्यासाठी पण तुम्ही साडेपाच इंचच घ्या, जास्त घेऊ नका किंवा कमी घेऊ नका, एकदम परफेक्ट असं आहे. आता आपल्याला छत्तीस छातीचा चौथा भाग काढायचा आहे. तर चौथा भाग आपल्याला कसा काढायचा आहे, तर चार वेळेला टेप फोल्ड करायचा आहे, नंतर आपल्याला चौथा भाग काढायचा आहे. चौथा भाग आला नऊ इंच, नऊमध्ये मी दोन इंच मिक्स केले, अकरा झालं. दोन इंच कशासाठी मिक्स केले का ते आपण शिलाई मार्जिनसाठी. आता अकरा इंच टोटल माप आलं तर त्याच्यामध्ये आपण खालच्या बाजूला साडेदहा इंच घेऊ. साडेदहा नंतर आपण पुन्हा एकदा दीड इंच आपण शिलाई मार्जिनसाठी पाठीमागं येऊ आणि ह्या दोन्ही बाजू आपल्याला जोडून घ्यायच्यात अशा पद्धतीने. तर बघू शकतात कमी वेळामध्ये खूप सुंदर आपण याची माहिती सांगतोय. आता दीड इंच एक पाठीमागचा भाग आणि एक इंचावर एक फ्रंट भाग, तर दोन्ही आपल्याला टक्स सॉरी दोन्ही आपल्याला पॉईंट देऊन घ्यायचे, दीड इंचावर एक आणि एक इंचावर एक. आता याचा जो पॉईंट आला हा आपल्याला मध्ये काढून घ्यायचा आहे साडेपाचचा. आता हा आला मधला पॉईंट. आता त्याच्यानंतर आपण थोडंसं खाली जरी उतरलं तरी चालतंय आणि याला आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे असा. आता हा आकार पण थोडासा आतमधून द्यायचा आहे. तर पाहू शकतात हा आकार एकदम व्यवस्थित आलाय. आता सव्वा दोन इंच आपण गळा घेऊया, अडीच घेऊ नका आणि ज्यांना ब्रॉडमध्ये आवडते त्यांनी अडीच घेतलं तरी चालते, पण हा गळा सव्वा दोन एकदम परफेक्ट आहे. पाठीमागचा गळा आपण साडेनऊचा घेतला, नऊचा होऊन जातोय. खालच्या बाजूने आपण तीन इंच घेतले आणि नंतर आपण एक लाईन आखून घ्यायची. सरळ लाईन आखून घेतल्याच्या नंतर आपण याला गोल आकार देऊ. तर हे एकदम झाले परफेक्ट असा पाठीमागचा भाग. तर आपण याची करणार आहोत कटिंग. आता हा कपडा असाच आपल्याला उलटा परत टाकायचा आहे आणि जसा आहे तसा आपल्याला पूर्ण आखून घ्यायचा आहे. आता जागेवर प्रेस करा किंवा मग पुन्हा आखून घेतलं तरी चालतंय. आपण एकदा आखून घेऊ.
तर बघू शकतात. आता परत एकदा आपण जे आखून घेतले त्याच्यावर एक पॉईंट देऊ, साडेपाच इंच. साडेपाचवर आपण आखून घेतलंय. सव्वा दोन इंच आपल्याला गळा घ्यायचा आहे. सव्वा दोन इंच आपण गळा घेतलाय. तोच गळा आपण खाली साडेसहा इंचाचा घेऊ. गळ्याला आकार देऊन घेतलाय. आता तुमचा जर शोल्डर उतरत असेल तर तुम्ही शोल्डर उतार देऊ शकतात, किंवा नसन उतरत तर मग तुम्ही ज्यावेळेस आपण ब्लाऊज शिवतो त्यावेळेस पण आपल्याला दाबून घ्यायचं आहे शोल्डर, म्हणजे उतरणार नाही. आता खालची आपण अडीच अडीचवर आपण एक मार्क करायचा आहे, कारण ते आपल्याला क्रॉस पट्टीसाठी आहे. आता साडेपाचची आपल्याला कटोरी काढायची. साडेपाचची कटोरी काढल्याच्या नंतर आपण एक सरळ उभी लाईन आखून घ्यायची. आता इथं आला हा मोंड्याचा भाग, तर आपण हा थोडासा डार्क करू आणि त्याच्यानंतर आपण अर्ध्या इंचावर एक आतमधून एक आकार देऊन घेऊ, कारण मला थोडंसं दिसतंय जे आपण अगोदर पाठीमागचा भाग याच्यावर ठेवून घेतलेला. आता इथपासून आपल्याला अडीच इंचावर एक पॉईंट काढायचा, म्हणजे हा अंतर आपला अडीच इंचाचा असलाच पाहिजे. तर आपण याला कटोरीला आकार देऊन घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने किंवा थोडंसं आकार व्यवस्थित. आता हा जो वरचा आकार आहे तोच आपण कट करू, कारण हा एकदम व्यवस्थित आलाय. आता आपल्याला काय करायचं आहे, क्रॉस पट्टीला आकार देऊन घ्यायचा आहे. क्रॉस पट्टी कमी पडू नये म्हणून आपण आता एक इंच खाली घ्यायचं आहे, कारण आपण डायरेक्ट कपड्यावर कटिंग करतो, तर ह्या गोष्टीचं लक्षात ठेवायचं आहे. क्रॉस पट्टीमध्ये आपल्याला एक इंच एक्स्ट्राच घ्यायचं आहे, कमी पडू द्यायचं नाही, कारण उंचीमध्ये कमी पडून जाईल ब्लाऊज, लक्षात येऊन जाणार नाही. अशा पद्धतीने बघा किती खूप सुंदर असा आकार आलाय. तर हा झालाय आपला कटोरी ब्लाऊज. आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये बाही लगेच कटिंग करून दाखवते मी तुम्हाला, म्हणजे तुमचा ब्लाऊज हा पूर्ण परफेक्ट होऊन जाईल. हर एक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बाहीची कटिंग नक्कीच शेअर करते, तर व्हिडिओ पूर्णच बघा. आपल्याला साडेनऊची घडी घ्यायची छत्तीस छातीला. आता साडेनऊची चार फोल्डमध्ये घडी पुरणार नाही, तर मग मी दोन लेअर पाठीमागं ठेवल्या, म्हणजे आपल्याला दोन लेअरला त्याला जॉईंट द्यावं लागेल. आणि एक सारखं येण्यासाठी आपण आखून घ्यायचे. आता आपण आखून पण घेतलंय.
साडेपाचची बाही आहे तर आपण याच्यात साडेसहा इंच घेणार आहोत. समोरच्या बाजूने आपण तीन इंच खाली उतरायचं आहे आणि नंतर आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपला आकार देऊन झाले. नंतर थोडंसं मी क्रॉसमध्ये घेते, कारण डीपमध्ये मी तुम्हाला हर एक ब्लाऊजची कटिंग सॉरी हर एक बाहीची कटिंग दाखवली, तर ती पण जाऊन बघा. आता आपण क्रॉसपट्टी कशी सॉरी कटोरी कशी वाढवायची आपण ह्या व्हिडिओमध्ये पूर्ण बघणार. आता मी क्रॉस काय करते का आपल्या छत्तीस छातीचे पेपर कटिंग मी अगोदर करूनच ठेवलेले, तर मी डायरेक्ट कटोरी ठेवणार आणि ती आखून घेते. आता मी तुम्हाला याच्यामध्ये पण थोडंसं फोडून सांगते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. भरपूर सारा उशीर झाला आहे मला काम आवरायला, कारण दुकानात पण भरपूर सारं काम आहे, मला अजून घरातलं पण भरपूर सारं आवरायचं आहे. तर मी फटाफट याची कटिंग करून दाखवते तुम्हाला. आता काय करायचं आहे, आता हे जी लाईन आहे ही लाईन ते ही लाईन, तर ही आपली ज्यावेळेस आपण कटोरी काढतो तर ती एक नंबरची कटोरी, आणि ही जी कडेचा आहे हा प्लेस, तर हे आपण याच्यामध्ये सव्वा इंच सव्वा इंच आपण जास्त घेतले. तर तुम्ही माझे व्हिडिओ बघा का मी कशा पद्धतीने कटोरी वाढवते, नक्की तुमच्या लक्षात येईल. आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशाच पद्धतीने आपण हर एक साईजची कटोरी वाढवतोय. तर सव्वा सव्वा इंच आपल्याला कडेने जास्त घ्यायचे आणि मधल्या पॉईंटपासून आपल्याला पाऊण इंच किंवा एक इंच खाली उतरायचं, जे आपण जिथं आपण टक्स घेतो. तर कमी वेळामध्ये सुंदर पद्धतीने आपण हर एक ब्लाऊजची कटिंग केली. आता आपल्याला ब्लाऊज पिसावर याची कटिंग करायची. तर याच्या लायनिंग पण उभे आहेत, तर लायनिंगचं काळजी घ्या, जसं लायनिंग असेल त्यानुसारच आपल्याला याची कटिंग झाली पाहिजे. तर बघू शकतात आता याची उभी लायनिंग आहे, याला कडेने काट आले, तर मग मी त्या बाजूने पाटीचा भाग टाकलाय.
कटोरी आपण लगेच कट करून घेऊ. ज्यावेळेस आपण कटोरी सव्वा इंच घेतो एक्स्ट्रा, तर त्यावेळेला कटोरी एकदम परफेक्ट बसते, कुठेही कमी जास्त काहीच होत नाही. आता आपण कटोरी काढून झाली, याच्यामध्ये उभी लायनिंग आहे तर आपण हा भाग पण व्यवस्थित उभ्या लायनिंगनुसारच ठेवायचा आहे आणि मग आपल्याला याचं पण उभ्या लायनिंगनुसारच आपल्याला याची पण कटिंग करायची. तर पाहू शकतात कमी वेळामध्ये आपण भरपूर सारे ब्लाऊज कट केले. जवळजवळ चार ते पाच ब्लाऊज मी एकसोबत कटिंग केली. पाच ब्लाऊजची आपली अस्तरची कटिंग झाली, एकाच साईजचे ब्लाऊज होते. तर मी तुम्हाला हर एक ब्लाऊज कस्टमरचा शेअर करते आणि झाल्याच्या नंतर पण त्याचा रिझल्ट दाखवते. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझे दोन चॅनल आहेत, तर दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणारा हर एक नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तर पुन्हा भेटू आपण नवीन चांगल्या व्हिडिओमध्ये. नमस्ते.